आमदार गणपत पाटील, गणपत गायकवाड, गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये रिव्हॉल्वर काढून मारतो आणि नंतर अटक केल्यानंतर गुन्हेगारासारखं चालत नाही. एखादा कोणता तरी गड किल्ला मी जिंकला अशा आविर्भावात तो पोलिसांच्या बरोबर त्या गाडीमध्ये बसतो. काय मेसेज आहे? त्यानंतर दुसरी घटना ही परवाची 9 तारखेला, 9 तारखेला निखिल वागळे सारखी व्यक्ती ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसवर टीका केली आणि कठोर टीका केली, कणखर टीका केली, पण काँग्रेसने कधीही त्यांच्यावर हमला केला नाही. निखिल वागळे असेल, विशंभर चौधरी असेल, आसिम सरोदे असतील, यांची सभा जर त्या दिवशी काँग्रेस पक्ष तिथं उपस्थित नसता तर मी मोठं बोलत नाही, पण त्या तिघांपैकी कोणाचा तरी जीव गेल्याशिवाय राहिला नसता. अशा पद्धतीने तयारीमध्ये आलेले होते. हातात दगड, कोणाच्या हातात शाई, कोणाच्या हातात बाटल्या, काचा फोडत होती. मी खास आभार माझ्या काँग्रेस पक्षाच्या महिलांचे मानेन की समोर उभं राहून तिथं झेंडा हातात घेऊन थांबले, पण एकाही कार्यकर्त्याला हात शिरून दिला नाही.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा,
धीरज घाटेला अटक.
या सरकारचं करायचं काय?
धीरज घाटेला अटक, धीरज घाटेला अटक, भाजपच्या सर्व गुंडांना अटक, भाजपच्या सर्व गुंडांना अटक. निखिल वागळेवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा, निखिल वागळेवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा, काँग्रेस पक्षाचा. धन्यवाद सर्वांचं.